घरात पाल ओरडणे शुभ किंवा अशुभ लक्षण मानले जाते हे ज्योतिषशास्त्रावर आधारित आहे. शुभ लक्षणे. दिवसा जेवताना पाल चुकचुकली, ओरडली तर लवकरच काही शुभ वार्ता येईल असे मानले जाते. पाल आवाज करताना दिसली तर तुमची भेट एखाद्या जुन्या मित्राशी होऊ शकते. देवघरात किंवा पूजेच्या खोलीत पाल दिसली किंवा आवाज केला तर घरात लक्ष्मीचे आगमन, समृद्धी व आनंदाचे संकेत मानले जातात. अशुभ लक्षणे. रात्री पाल ओरडली किंवा घरात वारंवार पाल पडत असेल तर ते अशुभ मानले जाते. घरात समस्या किंवा आजाराचे संकेत समजले जातात. दोन पाली भांडताना किंवा विभक्त होताना दिसल्या वा आवाज करताना तर घरात वाद किंवा प्रिय व्यक्तीपासून दूर जावे लागेल असे संकेत असतात. नवीन घरात मेलेली पाल किंवा माती लागलेली पाल दिसली तसेच संपर्कात आल्यास धनहानी किंवा नसेल्याचे संकेत मानले जाते. म्हणून पाल ओरडणे कधी शुभ तर कधी अशुभ मानले जाते. संदर्भ, वेळ आणि परिस्थितीवर त्याचे अर्थ बदलतात. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.